मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक पोर्टफोलिओ रिव्ह्यू करणार आहोत. कोणता पोर्टफोलिओ आहे, किती शेअर आहेत, चला वेळ न घालवता तो आपण पोर्टफोलिओ बघूया. इथं बघा, सुरुवातीला त्यांनी दिलं आहे, "हॅलो सर, नेम मेन्शन करू नका." तर ठीक आहे, तुमचे सजेशन पाहिजे, कुठले स्टॉक ठेवू, कुठले नको. आधी 40 होल्डिंग होत्या, हळूहळू कमी केले. वेदांता, टाटा स्टील, अशोक लेलँड, विप्रो तुम्हाला विचारून एक्झिट केले आणि तुम्ही सांगितलेले घेतले. यात पण न्यूक्लियस, टाटा केमिकल, टाटा टेक स्विंगसाठी घेतले होते. तुम्हाला तुमचा पण पोर्टफोलिओ पाहायला आवडेल सर. ठीक आहे, बघू पोर्टफोलिओ कसा आहे. तर बघा, 3,44,714 इन्व्हेस्टेड आहेत आणि current अमाऊंट झालेली आहे 3,99,000. 15.83 टक्क्याचं प्रॉफिट आपण बघू शकतो इथं आणि 54,000चं हे प्रॉफिट झालेलं आहे. बर्जर पेंट आहे, 29 क्वांटिटी त्यांच्याकडे आहे, 13,800 गुंतवलेले आहेत, 7 टक्क्याचं प्रॉफिट झालेलं आहे. क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक आहे, 29 क्वांटिटी आहे, आता दोन घेतल्यात म्हणजे 31 झाल्या. 41,775, 3 टक्क्याचं नुकसान आहे. पुढं is my trip आहे, 305 आणि 11 असे 316 क्वांटिटी यांच्याकडे आहे. 13,581ची गुंतवणूक आहे, 3 टक्क्याचा लॉस आपण बघू शकतो. त्याच्यानंतर FCS software आहे, 1000 क्वांटिटी आहे, 5 रुपये 47 पैशाला घेतली त्यांनी, इथं बघू शकतो आणि 26 टक्क्याचं नुकसान या कंपनीमध्ये झालेलं आहे. कोणती ठेवायची, कोणती नाही ठेवायची आपण नंतर बघू. आधी कोणत्या कंपन्या आहेत ते एकदा बघून घेऊ. त्याच्यानंतर फ्युजन मायक्रो फायनान्स आहे, 32 आणि 12, 44 क्वांटिटी आहे, 19,800ची गुंतवणूक आहे, 2 टक्क्याचं नुकसान झालेलं आहे. हॅपीएस्ट माइंड आहे, 25 क्वांटिटी आहे, 20,217 गुंतवलेले आहेत, 1.77 टक्क्याचं प्रॉफिट झालेलं बघू शकतो. HNDFDS म्हणजे हिंदुस्तान फूड्स, 15 क्वांटिटी आहे, 7,446ची गुंतवणूक आहे, 11.60 टक्क्याचं प्रॉफिट झालेलं आहे. होम फर्स्ट फायनान्स आहे, 16 क्वांटिटी आहे आणि 13,211 रुपये गुंतवलेत, 26.19 टक्क्याचं प्रॉफिट आहे. IDFC first bank आहे, 55 क्वांटिटी आहे, 2,244 गुंतवलेले आहेत आणि 94.95 टक्क्याचं प्रॉफिट आहे. इथं बघू शकता, प्रॉफिट जरी 94.95 म्हणजे जवळपास डबल झालेला आहे, तरीही फक्त गुंतवले 2,244 रुपये, त्यामुळं प्रॉफिटही 2,131 रुपये आहे. तर कमी गुंतवणूक ही आपल्याला शेअर वाढूनही आपल्याला प्रॉफिट बनवून देत नाही. त्यामुळे एका शेअरमध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक केली पाहिजे. त्यामुळं शेअर हे कमी असले तरी चालतात, परंतु चांगल्या शेअरमध्ये जास्त गुंतवणूक केलेली चांगली असते. पुढं बघू, इंडिगो पेंट आहे, 22 क्वांटिटी बघू शकतो आपण, 30,763 गुंतवलेत. सध्या नो प्रॉफिट नो लॉसवर चालू आहे. आज वाढली, आज प्रॉफिट झाला असेल. इन्फोसिस आहे, 10 क्वांटिटी घेतलेली आहे 13,000ची, 26.86%चं प्रॉफिट आहे. जिओ फायनान्स आहे, पुन्हा 2,800 गुंतवलेले आहेत, 12 क्वांटिटी घेतली, 46.44चं प्रॉफिट झालेलं आपण बघू शकतो. केसॉल आहे, 14 क्वांटिटी घेतलेली आहे, 14,000 गुंतवलेले आहेत, 10% प्रॉफिट आहे. लिनी आहे, 130 क्वांटिटी आहे, 1,500 गुंतवलेत, 3.69% लॉस याच्यामध्ये आपण बघू शकतो. न्यूक्लियस आहे, सध्या ह्याच्यामध्ये एक क्वांटिटी त्यांनी वाढवली, म्हणजे 8 आणि 1 9 झालेले आहेत आणि 12,845 गुंतवलेले आहेत, जवळपास 1.5%चं नुकसान आहे. पिरॅमिड टेक्नोप्लास्ट आहे, 61 क्वांटिटी आहे, 9,616 रुपये गुंतवलेत, 16.94 म्हणजे जवळपास 17%चं प्रॉफिट आहे. राजनंदिनी मेटल, राजमेट इथं बघू शकतो, 185 क्वांटिटी आहे, 2,182 गुंतवलेत, 10%चं प्रॉफिट झालेलं आहे. रेडिंग्टन आहे, 235 क्वांटिटी आहे, 37,000 गुंतवलेत, 32.69%चं प्रॉफिट झालेलं आहे. साठी आहे, 61 क्वांटिटी आहे, 7,777 रुपये गुंतवलेत, 9.68%चं प्रॉफिट झालेलं आहे. SBI card आहे, 4च क्वांटिटी घेतली, 2,876, पुन्हा तेच 1.37%चं प्रॉफिट झालेलं आपण बघू शकतो. सिक्युनेट आहे, 65 क्वांटिटी आहे, 5,800 गुंतवलेत, 46%चं प्रॉफिट झालेलं आहे. त्याच्यानंतर आहे सिरका पेंट. सिरका पेंट 23 क्वांटिटी घेतलेली आहे, 7,129 आहेत गुंतवलेत, 7% जवळपास 8%चं प्रॉफिट आहे. त्याच्यानंतर सुमय्या इंडस्ट्रीज म्हणून ही कंपनी आहे, 32 क्वांटिटी घेतलेली आहे, 1,700 रुपये गुंतवलेत, 88%चा लॉस आहे. ठीक आहे, बघू पुढं काय करायचं. तर टाटा केमिकल आहे, 9 क्वांटिटी घेतलेली आहे, 9,843 रुपये गुंतवलेत, जवळपास नो लॉस नो प्रॉफिट आहे. टाटा पॉवर आहे, 123%चं प्रॉफिट आहे, 20,000 रुपये गुंतवलेत. ह्याच्यामध्ये अजून जर जास्त असते तर इथं आपल्याला प्रॉफिटही जास्त दिसलं असतं. 106 क्वांटिटी घेतलेली आहे आणि 123%चा प्रॉफिट आपण बघू शकतो. टाटा टेक आहे, 13 क्वांटिटी, 12,000ची गुंतवणूक, जवळपास 1.5%चं प्रॉफिट आहे.
त्याच्यानंतर टेक्समो पाईप 105 क्वांटिटी आहे, 5,000 गुंतवलेत, 48 टक्क्याचं प्रॉफिट झालेलं आहे. त्याच्यानंतर उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक आहे, 180 क्वांटिटी आहे, 8,000 गुंतवलेत, नो लॉस नो प्रॉफिटवर चालू आहे. तर ह्या ते होत्या त्यांच्या कंपन्या ज्या की 28 आहेत. आता याच्यामध्ये काय करायचं आणि काय ठेवायचं, मी माझा पोर्टफोलिओ असता तर मी काय केलं असतं हे मी तुम्हाला सांगतो. तर इथं मी बर्जर पेंट काढून टाकली असती, कारण सिरका पेंट आणि इंडिगो पेंट ह्या दोन शेअर अजून माझ्या या पोर्टफोलिओमध्ये आहेत, तर ते दोन ठेवले असते, इंडिगो आणि सिरका. बर्जर पेंट मी ह्याच्यातून हटवली असती, ह्याचा पैसा मी त्याच्यात टाकला असता. त्याच्यानंतर क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक आहे, ह्याच्याबरोबर अजून 4-5 फायनान्स कंपन्याच्या शेअर तुमच्याकडं आहेत, तर एवढे ठेवण्यापेक्षा फक्त दोन जरी ठेवले असते, क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक ही एक ठेवली असती आणि होम फर्स्ट फायनान्स ठेवली असती, तर हे दोनच शेअर तुम्हाला भरपूर झाले तुमच्या पोर्टफोलिओच्या रकमेच्या हिशोबानं. तर हे दोनच ठेवले असते, क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक आणि होम फर्स्ट. त्याच्यानंतर पुढं is my trip, ठीक आहे, ट्रॅव्हल क्षेत्रातली ही कंपनी आहे, तर ही चांगली आहे, ही ठेवली असती. पुढं ही काढून टाकली असती, 26 टक्क्याचा लॉस ह्याच्यामध्ये चालू आहे. ही मी कंपनी विकून हिचा पैसा मी दुसऱ्या शेअरमध्ये लावला असता. फायनान्स क्षेत्रातली ही कंपनी मी काढून टाकली असती, कारण दोन फायनान्स कंपन्या माझ्याकडे आहेत, क्रेडिट ॲक्सिस आहे आणि होम फर्स्ट आहे. ITमधली हॅपीएस्ट माइंड ठेवली असती. पुढं ही FMCGमधली हिंदुस्तान फूड ठेवली असती, चांगली कंपनी आहे. होम फर्स्ट फायनान्स ठेवणारच आहेत आपण. IDFC first बँकचा पैसा मी होम फर्स्ट किंवा क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँकमध्ये टाकला असता, हिला मी काढून टाकलं असतं. त्याच्यानंतर पेंट क्षेत्रातली सिरका पेंट आणि इंडिगो पेंट ही आपण दोन ठेवणार आहेत, तर ही आपण ठेवली असती. इन्फोसिस स्लो आहे, आपल्याकडे पैसे कमी आहेत, 3-3.5 लाख रुपयामध्ये इन्फोसिस ठेवली तर आपल्याला 17 टक्के 18 टक्क्याचे रिटर्न मिळतील. आणि एवढे कमी पैसे मिळवणं म्हणजे जास्त ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी जर आज इन्फोसिस घेतली, समजा 10 लाखाची इन्फोसिस घेतली असेल आणि 18 टक्क्यांना रिटर्न भेटले तरी कितीतरी कोटी रुपयेमध्ये त्यांचा हिशोब जातो. मी लावलेतच हे त्या 13,000 आणि ह्याच्यामध्ये मला किती पैसे मिळणार आहेत, तर इन्फोसिस मी काढून टाकली असती, इन्फोसिस ठेवली नसती. जिओ फायनान्सही काढून टाकली असती, जिओ फायनान्सही ठेवली नसती. त्याच्यानंतर केसॉल, IT क्षेत्रातली केसॉल ठेवली असती. वरच्या जिओ हिची जी आहे इन्फोसिसचे पैसे मी केसॉलमध्ये टाकले असते. केसॉल चांगली कंपनी आहे आणि हिचे रिटर्न हे जास्त आहेत, त्याच्यामुळे ह्याच्यात मी पैसा वाढवला असता. ही कंपनी जी आहे ही मी ठेवली नसती, ही कंपनी प्रॉफिट देणार नाही.
पिरॅमिड टेक्नोप्लास्ट ठीक आहे, एक वेगळी कंपनी आहे, तर ही ठेवली असती. ही छोटी कंपनी आहे पण हिचं प्रॉफिट सध्या वाढलेलं आहे. तुम्ही ट्रायल म्हणून ठेवली असेल तर ठीक आहे, 2000 रुपये गुंतवलेत हरकत नाही, पण पैसे कमी असल्यामुळं अशा कंपन्या ठेवायलाच नाही पाहिजे ज्या की छोट्या आहेत. त्याच्यानंतर ही कंपनी मी विकली असती, हिला मी ठेवलं नसतं. ही कंपनी ठेवायला हरकत नाही, ओके ओके म्हणू ह्या कंपनीला, ठेवा किंवा नको, दोन्हीपैकी हा तुमचा विचार आहे. त्याच्यानंतर SBI card, SBI कार्डसुद्धा स्लो आहे, ही कंपनी मी ठेवली नसती. ही कंपनी पण मी ठेवली नसती. ही कंपनी जी आहे लॉसमध्ये आहे, ही कंपनी लॉसमध्ये आहे आणि हिचे सेल्स आणि प्रॉफिटसुद्धा मायनसमध्ये आहे, चांगले नाहीत. तर ही ठेवूनही उपयोग नाही. तुम्ही किती दिवस ठेवले तर हिचा काही फायदा होणार नाही. तुम्हाला एवढं प्रॉफिट होतं आहे तर ही कंपनी लगेच विकून टाका, हाच पैसा तुम्हाला दुसऱ्या कंपनीमध्ये लावता येईल. त्याच्यानंतर सिरका पेंट, पेंट क्षेत्रातले आपण दोन ठेवणार आहेत, इंडिगो आणि सिरका. तर ठीक आहे, सिरका ठेवणार आहोत आपण. ही विकली असती, ही कंपनी चांगली नाही, दीर्घकाळासाठी 88% तुमचा लॉस झालेला आहे आणि ठेवायला हरकत नाही, जेवढे पैसे मिळतील तेवढे काढून घ्या. टाटा केमिकलही विकली असती, कारण ह्या कंपनीचे सुद्धा माझ्या पोर्टफोलिओच्या हिशोबानं रिटर्न तेवढे सध्या चांगले नाहीत, त्यामुळे टाटा केमिकल विकली असती. टाटा पॉवर ठीक आहे, ठेवली असती. त्याच्यानंतर टाटा टेक, IT क्षेत्रातले आपण केसॉल ठेवलेली आहे, ठीक आहे, टाटा टेक एक आपण ठेवू शकतो आणि हॅपीएस्ट माइंड एक ठेवलेली आहे आपण. त्याच्यानंतर टेक्समो पाईप, इथं खाली एक राहिली टेक्समो पाईप. टेक्समो पाईपला 48%चं तुम्हाला प्रॉफिट झालेलं आहे. दीर्घकाळासाठी कंपनी चांगली नाही, प्रॉफिट झालं आहे. तर मागच्या वर्षी ह्या कंपनीला लॉसमध्ये होती, आत्ता ही प्रॉफिटमध्ये आलेली आहे. तर ही कंपनी मी विकली असती, हा पैसा मी दुसऱ्या कंपन्यामध्ये लावला असता. त्याच्यानंतर टेक्समो पाईप झाली. उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक, आता हे फायनान्सच्या भरपूर कंपन्या झाल्या तुमच्याकडे, तर ही पण मी विकली असती. फायनान्सच्या फक्त दोन कंपन्या ठेवा, क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक आणि होम फर्स्ट फायनान्स. पेंटच्या दोन कंपन्या ठेवा, इंडिगो पेंट आणि सिरका पेंट. Is my trip एक ठेवलेली आहे, हॅपीएस्ट माइंड ठेवला आहे, केसॉल ठेवला आहे आणि टाटा टेक. ITच्या ह्या तीन कंपन्या झाल्या. हिंदुस्तान फूड ठेवलेली आहे, त्याच्यानंतर पिरामिड टेक्नोप्लास्ट आणि सातिया, एवढ्या कंपन्या तुमच्याकडे आहेत. जवळपास ह्या 11 कंपन्या जवळपास आहेत. पुन्हा एकदा ऐका, Indigo paint, Sirca paint, credit axis Gramin bank, home first finance, is my trip, happiest mind, Kesol, Tata take, Hindustan food, pyramid Technoplast आणि साटिया, एवढ्या कंपन्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ह्याही भरपूर झाल्यात. परंतु आता ठीक आहे, तुम्ही घेतलेल्याच भरपूर होत्या, 40वरून तुम्ही 28वर आले, तर अजून तुम्हाला कमी करावे लागेल. तुमच्या पोर्टफोलिओवर तुम्हालाच काम करणं आहे. एवढा सगळा बाजार जर भरून ठेवला तर तुम्हाला रिटर्न मिळणार नाहीत. बऱ्याच कंपन्या लॉसमधल्या आहेत, ज्यात लगेच विकलेल्या परवडतात.
त्याच कंपन्याचा पैसा आज जर पाहिलं तर क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण बँक आज जवळपास 1250पर्यंत आलेली आहे, तर तिच्यामध्ये पैसा टाकू शकता. तर आज तुम्ही आता पोर्टफोलिओ पाहिल्यानंतर जर तुम्हाला वेळ भेटला तर तुम्ही काही निर्णय घेऊ शकता. विकायला ठीक आहे, काही लॉसमध्ये असतील, काही प्रॉफिटमध्ये असतील, परंतु तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे. तुमचा पोर्टफोलिओ आहे, तुम्हालाच भविष्यामध्ये चांगले रिटर्न पाहिजे असतील तर असा पोर्टफोलिओ बनवा जो की मी सांगितला आहे. मी असतो तर असा बनवला असता. जास्त कंपन्या माझं नुकसान करतात, कारण त्याच्यामध्ये कमी क्वांटिटी कमी पैसा लावला जातो. तर बघा, माझा विचार मी तुम्हाला सांगितला आहे की असं असं मी केलं असतं. तर पुन्हा काय प्रश्न पडला तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर ह्या 11 कंपन्यामध्ये तुम्ही दर महिन्याला, दर आठवड्याला जसे तुम्ही पैसे टाकत असाल तसे हे पैसे वाढवत जा. ह्याच 11 कंपन्यामध्ये तुमचा पोर्टफोलिओ 5-6 लाखाचा झाला तेव्हा तुम्ही एक ह्याच्यामध्ये केमिकल कंपनी आणि सोलरची कंपनी एक एक तुम्हाला जी चांगली वाटते ती एक एक वाढवू शकता. ह्यामध्ये बऱ्याच कंपन्या मीच सांगितलेल्या फायनान्स क्षेत्रातल्या असतील किंवा अजून पेंट क्षेत्रातल्या असतील, तर ह्या कंपन्या मीच सांगितलेल्या आहेत. पण मी सांगतो म्हणून 7-8 कंपन्या आपण घ्यायला नाही पाहिजे. त्याच्यातली तुम्हाला जी चांगली वाटते ती तुम्ही खरेदी करायला पाहिजे. ह्या सगळ्या कंपन्या चांगल्या आहेत, परंतु इतक्या कंपन्याचा भरणा एकाच क्षेत्रात आपल्या पोर्टफोलिओमध्ये झाला तर आपलं नुकसान होऊ शकतं आहे. त्यामुळं वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या आल्या पाहिजेत. म्हणून मी तुम्हाला आता ह्या निवडून कंपन्या सांगितलेल्या आहेत. 11 कंपन्यांमध्येच तुम्ही येणारा पैसा हळूहळू टाकत चला. आणि पोर्टफोलिओ मोठा झाल्यानंतर केमिकल क्षेत्र तुमच्याकडे नाही, केमिकल क्षेत्र एक घ्या आणि सोलरचं एक क्षेत्र त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. ह्याचा अर्थ हा नाही की केमिकलच्याच 5-6 घेतल्या पुन्हा, तर केमिकलची एक किंवा जास्तीत जास्त 2 आणि सोलरची एकच कंपनी तुम्ही घेतली पाहिजे, ती जी तुम्हाला चांगली वाटते ती. मित्रांनो, असाच पोर्टफोलिओ जर तुमचा काही असेल आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला ईमेलवर तुमचा पोर्टफोलिओचे स्क्रीनशॉट पाठवू शकता. मी प्रयत्न करील की कसा पोर्टफोलिओ चांगला बनवायचा आहे. तर तुम्हाला जर इच्छा असं होत असेल की बाबा पोर्टफोलिओ आपण पाठवावं, तर तुम्ही ईमेलवर तो पोर्टफोलिओ पाठवू शकता. या व्हिडिओमध्ये ज्या कंपन्या मी काढून टाका म्हणून सांगितलेलं आहे तो फक्त माझा विचार आहे, निर्णय हा तुम्ही घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.